नमस्कार, मी मोरेश्वर. Hi Maharashtra मध्ये आपलं स्वागत आहे. महाराष्ट्राच्या राजकारणात काहीतरी धुमसत आहे, काहीतरी सुरू आहे, आडवं तिडवं सुरू आहे. उद्धव ठाकरे उद्धव ठाकरे आज एका कार्यक्रमात म्हणाले की कुणीतरी बाबा मला मारलं म्हणून दिल्लीला गेलं. शरद उद्धव ठाकरेंच्या या वाक्यावर प्रचंड टाळ्या पडल्या. उद्धव ठाकरे टोमणा मारण्यात फार वस्ताद की बाबा मला मारलं म्हणून दिल्लीला गेलं. आता दिल्लीला गेलं म्हणजे कोण दिल्लीला गेलं उघड आहे. म्हणजे सध्या महायुतीमध्ये आणि महायुतीच्या सरकारमध्ये महाराष्ट्रात ज्या घडामोडी सुरू आहेत त्यामुळे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी शिंदे सेना शिंदे सेनेचे सुप्रीमो एकनाथ शिंदे प्रचंड नाराज आहेत. त्यांच्या मनाविरुद्ध महायुतीमध्ये सरकारमध्ये घडा गोष्टी सुरू आहेत. म्हणजे त्यांना न जे नको आहेत त्याच गोष्टी होत आहेत. सध्या तर निवडणुकीचा हंगाम आहे, नगर परिषदा निवडणुका लागल्या आहेत, नंतर जिल्हा परिषदा आहेत, पुढे महापालिका आहेत. तर निवडणुकीच्या हंगामामध्ये शिंदेची माणसं फोडायचा उद्योग भाजपने सुरू केला आहे. आणि या कामात भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी जोरदार सपाटा लावला. जोरदार म्हणजे भाजपमध्ये दणकून इनकमिंग सुरू आहे. आणि खास करून एकनाथ शिंदे यांचा जो बालेकिल्ला आहे ठाणे जिल्हा, तिथे त्यातही कल्याण डोंबिवली या भागात एकनाथ शिंदेचे जे खास माणसं आहेत ती फोडली जात आहेत, माजी नगरसेवक फोडली जात आहेत. आता ते कशाकरता फोडली जात आहेत ते उघड आहे. त्यामुळे एकनाथ शिंदे प्रचंड डिस्टर्ब आहेत. म्हणजे एकनाथ शिंदेचा मुलगा म्हणजे श्रीकांत शिंदे, डॉक्टर श्रीकांत शिंदे हे खासदार आहेत. त्यांचा मतदार त्यांच्या ठाणे जिल्ह्यातच आहे, त्यांचा मतदारसंघ ज्यातून ते लोकसभेला निवडून जातात.
तर श्रीकांत शिंदेच्या मतदारसंघातच तोही तोडफोड सुरू आहे. त्यामुळे ते अधिक डिस्टर्ब आहेत की पोरा पोराला पोराचं करिअर डॅमेज करतायत भाजपवाले. एक तरी घर सोडा, पण तेही घर <laughs> सोडायला भाजप तयार नाही. भाजप या बाबतीत फार निष्ठुर आहे. हायकमांडचा आदेश सु सुटला आहे, बाण सुटला आहे. भाजपने सांगितलं आहे की दोन हजार एकोणतीसमध्ये स्वबळावर लढायचं आहे, स्वबळावर. आणि अमित शहानी गेल्या महिन्यात सांगितलं आहे की आता कुबड्यांची गरज नाही. तर कुबड्या म्हणजे दोनच कुबड्या सध्या भाजपला आहेत. एक आहे एकनाथ शिंदेंची, दुसरी आहे अजितदादांची. या दोन्ही कुबड्या भाजप दोन हजार एकोणतीसमध्ये फेकून देऊ शकेल. त्याची सुरुवात आता भाजपने केली आहे का, करताय का भाजप सुरुवात? म्हणजे पहिला दणका जो आहे तो एकनाथ शिंदेंना बसतोय का? त्यामुळे एकनाथ शिंदे यांची राजकीय कोंडी करण्याचा प्रत्येक प्रयत्न भाजपच्या पातळीवर सुरू आहे. म्हणजे एक तर तुमच्या निवडणुकीच्या तोंडावर तुम्ही माणसं फोडतायत, दुसरं म्हणजे बाळासाहेब ठाकरे स्मारक समिती जो ट्रस्ट आहे त्याच्या अध्यक्षपदी उद्धव ठाकरे यांना सरकारने नेमला आहे. म्हणजे हा निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केला आहे. आणि सेक्रेटरी म्हणून, त्या समितीचे सेक्रेटरी म्हणून, ट्रस्टचे सेक्रेटरी म्हणून शिवसेनेचेच म्हणजे उद्धव सेनेचेच सुभाष देसाई यांना घेतलं आहे. एकनाथ शिंदेंचं म्हणणं आहे की बाबा माझी शिवसेना ही अधिकृत सेना आहे, निवडणूक आयोगाने मान्यता दिलेली आहे, तुम्ही मान्यता दिलेली आहे भाजपने, त्यामुळे त्या स्मारक समितीवर तो जो ट्रस्ट आहे बाळासाहेबांच्या स्मृतीचा, त्याच्यावर आमचीच माणसं पाहिजेत. परंतु देवेंद्र फडणवीसांनी त्याच्यावर उद्धव ठाकरे पाठवले आहेत. आता आता देवेंद्र फडणवीसांनी हा जो निर्णय केला आहे तो जाणून बुजून केला आहे. म्हणजे मग उद्धव ठाकरेंना खुश करण्याचा देवेंद्र फडणवीसांचा हा डाव आहे का, की पुढच्या मोठ्या हल्ल्याची ही तयारी आहे, पूर्वतयारी, की आता एकनाथ शिंदेंना आपल्याला घालवायचंच आहे, त्याची तयारी म्हणून ही झा झाडझूड सुरू आहे का, हे असू शकते.
हे असं नसतं तर हे जे उलटसुलट निर्णय होत आहेत ते झाले नसते. आता एकनाथ शिंदेंनी दिल्लीला जाऊन अमित शहांकडे तक्रार केली आणि वाचवा बोलतात. आता अमित शहा, आता अमित शहांच्या इशाऱ्यावरच सर्व सुरू आहे आणि अमित शहा म्हणजे हायकमांड कमांड आहे. त्यांना पार्टी चालवायची आहे, त्यांना भाजप वाढ वाढवायची आहे, त्यांना एकनाथ शिंदेची काही घेणं देणं नाही, त्यांना पार्टी वाढवायची आहे. आणि पार्टी वाढवायसाठी त्यांना रस्त्यात येणारे हे जे लोक आहेत प्रादेशिक पक्ष ते नष्ट करायचे आहेत. आता ते एकनाथ शिंदेना उडवतील, नंतर अजित पुढचं टार्गेट अजितदादा असेल आणि हे सुरुवात झालेली आहे. म्हणजे पहा, तीन वर्षापूर्वी दोन हजार बावीसमध्ये एकनाथ शिंदेंनी उद्धव ठाकरेंच्या विरोधात बंड केलं, सरकार पाडलं. त्यावेळी एकनाथ शिंदे म्हणाले की माझ्या पाठीशी महाशक्ती आहे, महाशक्ती. आता अजूनही त्यांच्या पाठीशी महाशक्ती आहे, अजूनही महाशक्ती आहे, पण महाशक्ती पाठीशी नाही, पाठीला पाठीमागे लागली आहे. शिंदेच्या मागे पाठी शिंदेच्या पाठीमागे महाशक्ती लागली आहे का, असा प्रश्न या सर्व राजकीय हालचाली पाहून पडतोय. आता प्रश्न हा आहे की एकनाथ शिंदे हा हे अपमान जे आहे, पदोपदी अपमान होतो आहे त्यांचा. त्यामुळे त्यांच्या मंत्र्यांनी कॅबिनेटच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. तर हा अपमान एकनाथ शिंदे किती दिवस, आणखी किती काळ गिळणार आहेत? एवढे एक ना एक दिवस त्यांना निर्णय करावाच लागेल आणि निर्णय करायचे हेच दिवस आहेत. जिल्हा परिषद पुढे आता नंतर पुढं दहा जिल्हा परिषदा सुरू होतील, महापालिका आहे पुढे, त्यानंतर तीन वर्ष निवडणुकाच नाहीत. त्यामुळे एकनाथ शिंदेंना जर पंगा घ्यायचाच आहे भाजपशी तर त्यांना या या काळातच यावं लागेल, म्हणजे या दोन महिन्यामध्ये, जानेवारीच्या आधी, जानेवारीमध्येच, कारण जानेवारीत महापालिका आहेत. त्यामुळे आता एकनाथ शिंदे काय निर्णय घेतात, ते नरमाईने घेतात, भाजपशी जुळवून घेतात, देवेंद्र फडणवीसांशी जुळवून घेतात की पुन्हा आक्रमक होतात, याकडे पुन्हा महाराष्ट्राचं लक्ष आहे.
पण जे सुरू आहे ते फार भयंकर आहे. म्हणजे भाजपकडून ही अपेक्षा नव्हती कोणाची. इकडे म्हणजे इकडे एकनाथ शिंदेची कोंडी सुरू आहे, तर तिकडे अजितदादांना खुश करायचं सुरू आहे, काम सुरू आहे. एवढा मोठा जमीन घोटाळा गाजतो आहे, त्यात तो खरा आहे खोटा आहे काय, जे की त्यात राजकीय आहे, राजकारण आहे त्यामागे, ती गोष्ट वेगळी आहे. परंतु त्यात बापलेकांना जे कव्हर केलं जात आहे त्यामुळे वेगळीच चर्चा सुरू झाली आहे. काय होणार महायुतीचं, महायुती सरकारचं? पाच वर्ष चालेल काय दुकान? कॉमेंट करा. नमस्कार.